साधा सोपा शेवगा, पण त्याचे किती वेगवेगळे प्रकार आपल्याला करता येतात. Shevgyachi amti आहे, कच्ची डाळ वापरून केलेला शेवगा आहे किंवा ग्रेव्ही करून शेवगा केला जातो. आणि शेवग्याचे फायदे सगळ्यांनाच माहिती आहे. शेवग्याचं सूपसुद्धा आपण दाखवलेलं आहे. पण आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पटकन होणारा, अगदी म्हणायला गेलं ना दहा ते बारा मिनिटांमध्ये होणारा सुका शेवगा करतोय, ज्याला कुठलाही कांदा खोबऱ्याचं वगैरे वाटण बिटण करण्याची गरज नाही. साधं छोटंसं आमचं घरगुती वाटण आहे, ते वापरून शेवगा करा. अहो पाहुणे जरी आले आणि तुम्हाला साईड डिश म्हणून सुकी भाजी करायची आहे ना, ही भाजी खाऊन पाहुणे खुश होणार म्हणून समजा. शिकायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त चमचमीत अशी सुक्या शेवग्याची भाजी करतोय. आणि ही भाजी करताना फार काही साहित्य लागत नाही, कारण जनरली आपण जेव्हा सुकी भाजी करतो त्यावेळी त्याच्यामध्ये आपल्याला वाटतं की छान अशी ग्रेव्ही पाहिजे आणि मग त्याच्यासाठी खूप सारं वाटण करावं लागेल. पण असं काही नाही, घरातले साधे सोपे जिन्नस वापरून आपण शेवग्याची सुकी भाजी कशी करायची ते बघतोय. एवढंच नाही तर डब्यामध्ये सुद्धा देता येते. चला, आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर ही सुकी शेवग्याची भाजी करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. आपल्याला लागणार आहे चार ते पाच शेवग्याच्या शेंगा, त्याचबरोबर लागेल मीठ. वाटण करण्यासाठी आपण घेतलंय दोन ते तीन टेबलस्पून सुकं खोबरं, इंचभर आलं, दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. फोडणीसाठी आपल्याला लागेल चार चमचा तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद लागेल, एक चमचा बेडगी मिरची पावडर, दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा धणेपूड, दोन ते तीन टेबलस्पून भाजलेल्या दाण्याचा जाडसर कूट, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून लागेल आणि थोडीशी कोथिंबीर. तर साहित्य बघितलं, आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा. पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेंगा घेत असताना खूप एकदम बारीक पण घ्यायच्या नाहीत, कारण त्याच्यामध्ये काही गरज नसतो, किंवा एकदम जाड पण घ्यायच्या नाहीत. तुम्ही जर खूप जाड असा निबर शेवगा घेतला तर त्याच्यातले बिया खूप ग अशा कडक झालेल्या असतात आणि त्या चवीला सुद्धा चांगल्या लागत नाही, शिवाय तो उग्र लागतो. त्यामुळे शेंगा घेताना बघा अशा खूप जाड नाही, मध्यम जाडीच्या घ्यायच्या, म्हणजे आपला अंगठा असतो ना, अंगठ्याच्या जाडीच्या शेंगा घ्यायच्या, त्याच्यापेक्षा मोठ्या घेऊ नका, थोड्या बारीक असल्या तरी चालतील. आणि शक्यतो शेवगा घेताना बुटका शेवगा बघून घ्यायचा. बुटका म्हणजे जसा उंचीला कमी असतो. आजकाल बाजारात इतक्या इतक्या लांब शेवगा येतात, पण मिळाला तर काही हरकत नाही, पण नाहीच मिळाला तुम्हाला तर लांब शेवगा घेऊ शकता.
पण बुटका शेवगा चवीला चांगला लागतो. आता आपण शेवग्याच्या शेंगांचे तुकडे करायचे आहेत. सांबरासाठी करताना आपण लहान लहान तुकडे करतो, पण आपण आता शेंगांची भाजीच करणार आहोत ना, त्यामुळे या शेंगाचे मी बघा असे लांब तुकडे करून घेते. साधारण दोन दोन इंच लांबीचे तुकडे करायचे. याला असं काढून घ्यायचं साल याचं. तुम्हाला पाहिजे तर कडेला जर असेल गर तर तो छोटा तुकडा पण घेऊ शकता. तुकडे करून घेतले की अगदी सगळा शेवगा सोलायचा नाही, फक्त मधलं मधलं साल काढून घ्यायचं. सगळा शेवगा सोलला ना तर मग तो पूर्ण गाळ होतो आणि मग खाता येत नाही. हे बघा असं मी मधले मधलं साल काढून घेतलंय. चला आता उरलेल्या शेंगा पण अशाच कापूयात. मोठे मोठे तुकडे करायचे म्हणजे असं छान खाता येतं त्याला, आणि मधलं मधलं साल काढायचं. तर इथं शेवग्याच्या शेंगाचे बघा असे लांब तुकडे करून घेतले. शेवग्याच्या शेंगा मी स्वच्छ धुवून घेतल्या. आता सुक्या शेवग्यामध्ये आपण फार पाणी घालत नाही, त्यामुळे शेवगा शिजताना मसाला करपू शकतो. त्यामुळे इथं आपण शेवग्याच्या शेंगा आधी थोड्या शिजवून घ्यायच्यात, सगळ्या नाही, अर्ध्या कच्च्या शिजवायच्या. पातेलं तापत ठेवलं आहे, त्यामध्ये घेऊया शेंगाचे तुकडे. खूप जास्त नाही, थोडंसं पाणी घालायचं, साधारण एक कपभर पाणी इथं घालायचं. तुम्ही रस्सा करणार असाल तर पाणी जास्त घातलं तरी चालतं. हा रस्सा पुन्हा करीमध्ये वापरायचा, म्हणजे हे पाणी फेकून नाही द्यायचं. थोडंसं मीठ घालूया, याला मिक्स करू आणि याच्यावर झाकून याला साधारण एक तीन ते चार मिनिटं किंवा शेंगा थोड्याशा निबर असतील तर चार पाच मिनिटं शिजून देऊ. शेंगा आपल्याला खूप नाही, पन्नास टक्के मंद आचेवर शिजून घ्यायच्या. तर आता आपल्या शेवगा शिजतोय तोपर्यंत आपण याचं वाटण करूयात. हे आमच्या घरचं पेटंट वाटण आहे. सुकं खोबरं, लसूण, आलं ऑप्शनल आहे बरं का, आलं नाही घातलं तरी पण चालेल, आणि थोडीशी कोथिंबीर. जेव्हा आम्हाला हे वाटण असं आम्ही कायमचं करून ठेवतो ना, तर त्यावेळी कोथिंबीर आणि आलं घालत नाही, म्हणजे ते आठ दिवस न फ्रीजमध्ये ठेवतासुद्धा छान टिकून राहतं. पण आपण आता लगेच वापरणार आहोत म्हणून मी आलं आणि कोथिंबीर घातली आहे. पाणी घालायचं नाही, याला जाडसर वाटून घ्यायचं. आणि हे घ्या, आपलं हे वाटण तयार झालंय. मस्त वास येतोय. मला अजून आठवते, आमची मेस होती ना तेव्हा आई आठ दिवसाचं असं लसूण खोबऱ्याचं वाटण करून ठेवायची. चला वाटण तयार झालं, एकदा शेवगा बघूयात कसा शिजलाय. चला आता एक चार पाच मिनिट झालेली आहेत, शेंग कशी शिजली दाखवते. तर हे बघा, शेंग अगदी आपली बरोबर शिजलेली आहे. खूप एकदम हंड्रेड पर्सेंट शिजली नाही किंवा एकदम कच्ची नाही आहे. अशी थोडीशी हाताने दाबली की तुटती आहे. आणि पाणी पण बघा अगदी थोडंसं खाली तळाशी राहिलेलं आहे. गॅस मी बंद केला आहे. आता शेंग आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि आता भाजीची फोडणी करू. आता यामध्ये घ्यायचं आहे तीन ते चार चमचे तेल. तो तेल थोडं जास्त घ्यायचं. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण कोणतेही केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल गरम झालं आहे, यामध्ये घालायची मोहरी. आपली साधी सोपी फोडणी आहे. मोहरी तडतडली, आता घालायचं आहे जिरं. गॅस कमी करू आणि यामध्ये वाटण घालूया. सगळं वाटण घातलं, याला परतून घ्यायचं आहे.
गॅस कमी करून वाटण परतायचं, कारण कोरडं आहे ना, लगेच करपलं जातं. आणि हो, इथं आलं कोथिंबीर नसली तर तुम्ही फक्त सुकं खोबरं लसूण वापरलं तरी चालेल. शेंगदाण्याच्या तेलाची फोडणी आहे ना, इतका मस्त सुवास येतो याचा. चला, वाटण छान परतलंय, यामध्ये घालूयात एक टोमॅटो. टोमॅटो नाही घालायचा, नाही घातला तरी पण चालेल. टोमॅटो घालू आणि पुन्हा टोमॅटो थोडा मऊ होईपर्यंत परतून घेऊ. तर टोमॅटो घालून दोन तीन मिनिट परतलं, खूप एकदम मऊ केला नाही टोमॅटो. आता यामध्ये जाईल हळद, मिरची पावडर, साठवणीचा कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याकडे जो मसाला आहे तो तुम्ही वापरू शकता. धणेपूड घालायची, थोडंसं पाणी घालायचं म्हणजे मसाले करपत नाहीत आणि याला दोन मिनटं परतून घ्यायचं. तर हे बघा, वाटण अगदी मस्त परतलंय, छान झालंय ना. कशाला पाहिजे कांद्याची पेस्ट. तर हे बघा, वाटण अगदी छान परतलंय, रंग मस्त आलाय, कांदा बिंदा न घालता सुद्धा छान वाटण झालंय. आता यामध्ये घालूयात शेवग्याच्या शेंगा, ज्या आपण उकडून घेतलेल्या आहेत. पाण्यासहित घातल्या म्हणजे त्याच्यातली पोषण मूल्य त्या पाण्याबरोबर भाजीतच राहतील म्हणून याला मिक्स करायचंय. आता तुम्हाला जर याला थोडं ग्रेव्ही करायची आहे तर अजून थोडंसं पाणी घाला किंवा शिजतानाच थोडंसं शेवग्यामध्ये जास्त पाणी घालू शकता. चला, आता शेवगा शिजताना आपण थोडंसं मीठ घातलं होतं, पण सगळं मीठ पुरणार नाही म्हणून मी अजून थोडंसं मीठ घालतेय. थोडीशी कोथिंबीर घालूया, याला मिक्स करायचंय. वा, काय छान दिसतेय भाजी. तुम्ही जर इथं तुमचा साठवणीचा मसाला वापरलाय, तुम्हाला जर असं, अ, आंबट गोड भाज्यांची सवय असेल, तुमच्या घरातली पद्धत असेल, तर या स्टेजला तुम्ही यामध्ये चिंचेचा कोळ आणि थोडा गूळ घातला तरी चालणार आहे. आता आपण याला छान उकळी आलेली आहे, गॅस कमी करू, याच्यावर झाकण ठेवायचं आणि शेवगा पूर्ण शिजेपर्यंत याला शिजून द्यायचं. फक्त जर खूप वेळ लागणार आहे असं वाटतं तर मध्ये मध्ये हलवून घ्या, म्हणजे खालच्या खाली ते करपणार नाही. साधारण एक तीन ते चार मिनिटं मंद आचेवर शिजून देऊ. चला, आता तीन चार मिनिट आपण याला मस्त वाफ दिली आहे. आहा, काय भारी दिसते बघा भाजी, मस्त दिसते, रंग पण छान आलाय, फार काही कांदा बिंदा घालण्याची गरज पण पडली नाही. आता ही भाजी तुम्ही अशी सुद्धा, अ, खाऊ शकता. शेंग फक्त एकदा बघूयात कशी शिजलेली आहे. शेंग अगदी म्हणजे खूप मॅश होईल अशी शिजवायची नाही, व्यवस्थित शेंग शिजलेली आहे. आता तुम्ही असं सुद्धा ठेवू शकता, पण आमच्याकडे याच्यामध्ये घातला जातो भाजलेला दाण्याचा जाडसर कूट. फक्त कूट शेवटी घालायचा आणि छान असा जाड ठेवायचा, म्हणजे भाज्या गिळगिळीत होत नाहीत. याला मिक्स करूया, दोन मिनटं परतून घेऊ. तर दाण्याचा कूट घालून शेंग दोन ते तीन मिनटं परतून घेतली. आता झाकून शिजवायचं नाही. आता यावर घालूयात चिरलेली कोथिंबीर आणि हे घ्या, आपली ही मस्त चमचमीत अशी शेवग्याची सुकी भाजी तयार झाली. वाटतंय का याच्यामध्ये कांदा बिंदा काही घातला नाही? मी तर म्हणते तुम्ही याच्यात टोमॅटो जरी नाही घातला ना तरी पण चालेल. माझ्याही टोमॅटो पण कधी कधी घालायची नाही. आणि आपली ही मस्त शेवग्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करूयात. आणि ही भाजी तुम्ही अशीच कधीतरी तुम्हाला डब्यासाठी द्यायची आहे तरीसुद्धा चालेल, किंवा पाहुणे आलेत मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तर तुम्ही साईड एक सुकी साईड भाजी म्हणून आपण साईड डिश करतो ना सुक्या भाजीची, तशी करू शकता, ही तर मला ना स्टार्टर म्हणून खायला जास्त आवडेल, कारण अशी मस्त सुक्की सुक्की आहे ना, असं छान खायचं. व्हेजमध्ये तुम्ही स्टार्टर म्हणून पण करू शकता, म्हणजे घरच्या घरी. आणि भाकरीसोबतसुद्धा खूप छान लागेल. भातासोबत असं तुम्ही वरण भात केलं तर तोंडी लावणीला छान लागेल. बघा किती सगळे ऑप्शन्स मी तुम्हाला दिलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.